धाराशिव जिल्ह्यातील गंधोरा शिवारात रिन्यू पवन चक्कीच्या गुंडांची दहशत. विशेष वृत्तांत. पुण्यातील मुळशी पॅटर्न म्हणजे भूमाफियांचा अवैध गोरखधंदा. पुण्यातला मुळशी पॅटर्न पुणेकरांना हादरून टाकणारा गँगवार होता. असंच काही धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या पवनचक्क्यांच्या गुंडांकडून सुरू आहे. गंधोरा शिवारात काल एक अशी घटना समोर आली. रिन्यू पवनचक्कीच्या पॉवर स्टेशनचा काम चालू असताना एका शेतकऱ्यांचा शेतातून रिन्यू पवनचक्कीची अशी दादागिरीचे चित्र थेट कॅमेऱ्यात कैद. शेतकऱ्यांचा अतिशय भयंकर नुकसान. पॉवर स्टेशनचा रस्ता करण्यासाठी चिंचेचे व आंब्याचे वृक्ष तोडले व तसेच शेतामधील पिकांचे देखील खूप नुकसान या रिन्यू पवनचक्कीच्या गुंडांकडून करण्यात आले. या शेतकऱ्याने त्यांच्या शेतातील झालेल्या नुकसान भरपाईचा मोबदला या रिन्यू पवनचक्कीवाल्यांना मागितल्यानंतर त्या शेतकऱ्यांवर अतिशय भयंकर पद्धतीने मारहाण करून तुला कुठं जायचंय ते जा, आमचा कोणीही काहीही करू शकत नाही, परत तू जर मोबदला मागायला आलास तर तुला खलास करून टाकेन, अशा शब्दात या रिन्यू पवनचक्कीच्या गुंडांकडून या शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार करण्यात आला. आठ ते दहा सिक्युरिटी गार्ड एकत्र येऊन या शेतकऱ्यावर दमदाटीचा प्रहार देखील केला. या शेतकऱ्याने त्या रिन्यू पवनचक्कीच्या इन्चार्जला विनंती केली, तुम्ही आमचा मोबदला नाही दिला, परंतु आमच्या घरातल्या एका व्यक्तीला तुमच्याकडे सर्व्हिसला घ्या. हा रिन्यू पवनचक्कीच्या इन्चार्ज यांनी यांच्या विनंतीचा कुठलाही मान ठेवला नाही. या शेतकऱ्यांवर भ्याळ पद्धतीने मारहाण करून आपली गुंडागिरी कायम ठेवली. अशा प्रकारे जर धाराशिव जिल्ह्यातील पवनचक्कीच्या अवैध गुंडांकडून गरीब शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार होत असेल तर हे बाब अतिशय गंभीर आहे. शासन प्रशासन याच्यावर का डोळेझाक करत आहे, असे प्रश्न सध्या त्या परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. याच्यावर सध्या जिल्हा प्रशासन दखल घेणार का, या सर्व प्रश्नावर सध्या धाराशिवकरांचा लक्ष लागला आहे. लवकरच Solapur Nama twenty four news channel यापुढे देखील या अवैधरित्या गुंडगर्दी करणारे पवनचक्कीवाल्यांच्या विरोधात मालिका सुरू करणार आहे.
परकरवर होती बघा, तरी बी ह्यांना कळकळ वाटलं नाही.
बाळाला पुढे करून मारले मला.
बाळाला दोन मोहरी आणून उभा केली त्यानं, बाळावाला माझ्या मारल्या ते आणि वाहन करून आली ती दहा पंधरा जण सळ्या आला लेकरू माझं खाली पडले, ते लेकराच्या अंगावर मी पडले तर बी सोडायला तयार नाही ती तिने.
कोणी पवन चक्कीवाले?
हां, ही पवन चक्कीवाले ती बाई येऊन मला हाताला धरली, दोघं ते गडी धरली, धरून असं ढकलली ती माझ्या लेकराला मारली ती बघा सळे नाही.
मग तुम्ही कंप्लीट ते केलं का ठाण्यामध्ये?
करणार नाही करणार.
घे आली ते आता कराल ती सगळेजण
हो.
बरोबर आणून लेकराला मारू नको म्हटलं तर मला बी साडी फिटलं तर मारायला लागली ती, असं हाताला धरली धरून ढकलली ती लेकराला दोन्ही बाळाला सळ्या आणून वाहनमध्ये टाकाल ती लई मारली ते लेकराला दोन्ही बाळाला माझ्या.
कोण पवन चक्कीवाले मारलेत का?
पवन चिकीवाली आणि ती तसली सळ्या आणली त्या मारायला. दहा पंधरा जण लेकरू माझं पळत बी गेलं तर मागं ताण काढत दोघं तिघं धरून आणून गाडीत घालायला ती तिन्ही लेकरावाला.
मी गंधोरा गावचा रहिवासी आहे.
हम्म.
नाव पांडुरंग दिगंबर सोनटक्के. भावाला कामावून काबर टाक काढून टाकलं एवढंच विचारला गेलं त्यांना, तर तुझ्या भावाला बी कामावर घेत नाही आणि तुझ्या शेतीचं पिकाचं नुकसान झालेलं तुला देत नाही, तुला काय करायचं कर, आणि तू जर इथं आडवा आलास तर तुझा जीव तुला जीव मारण्याची मला धमकी दिली, किंवा तू जर इथं आलास तर तुझं काय खरं नाही, असं का बोलला साहेब म्हणून त्यांना हात जोडून विनंती केली किंवा माझी आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, तुम्ही भावाला घेतो म्हणलं होतं घ्या, नाही घेत ना तुला कुठं काय करायचं ते कर.
हम्म. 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 हम्म.
आणि प्रशासनाचं जे कुंभार साहेब होते त्यांच्यामुळं आज माझा जीव वाचला. मला मार मारताना मी दोनशे ते तीनशे मीटर पळून गेलो तरीसुद्धा मला तिकडून त्याने उचलून आणून मला मारण्याचा प्रयत्न केला, जीव मारण्याचा.
तुम नेमकं मारले कोण तुम्हाला?
ना रमेश त्यांचा इन्चार्ज आहे गाडी मी नाही, रमेश झिरो पॉईंटवर रमेश म्हणून आहे.
कोणाचा इन्चार्ज आहे?
रमेश एक, गंगाधर शिंगाडे यांनी तिघंजण मिळून या सिक्युरिटीवाल्याला एक पंधरा सिक्युरिटी गार्ड आहेत, त्याच्यामध्ये फक्त एक ताई म्हणून आहे, त्याने आम्हाला जरा समजवण्याचा प्रयत्न केला, हे केला.
हम्म. ही पवन चक्कीवाल्याने मारलेत का तुम्हाला?
हां, पवनचक्कीवाल्याने मारलेले आहेत, पण त्याच्यामध्ये एकच लेडीज होती, त्यांना आम्हाला करू नका, त्यांना बी करू नका म्हणून सांगण्याचा प्रयत्न केले, पण त्यांचंसुद्धा ऐकलं नाहीत. मला मारल्यावर आईमध्ये आले तर आईला सुद्धा हाणले, छेडछाड केले, बाई माणसाला एवढं मारूनही त्यांनी पण मारले.
हम्म.
मी त्यांना एक विनंती केली की आईला मारू नका, मला मारा, माझा जीव गेला तरी चालेल, पण तुम्ही आईला मारू नका म्हणलं तर तिला बी हाणार आहे म्हणले.
हम्म.
आणि एक कोण म्हणतात की तुझी आई आणि माझी आई का वेगळी आहे का, मग सगळा विषय मिटला होता, तुझं काय असेल ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो म्हणले.
हम्म.
आणि साहेब आले ते थांबा म्हणले पाच मिनिट, आम्ही विश्वासानं थांबलो. आणि ह्यांनी प्लॅनिंगनंच आले येताना, आले ते आईला बी माराले, मला बी माराले, वलाला बी माराले, आम्ही तिघं जण तिथं आणि ह्यांनी दहा बारा जण. त्या दहा बारा जणांमध्ये दोघं तिघं जर सोडले तर बाकीचे नऊ जण तर काय बोलायचंच नाही. आणि तुला कुठं जायचं जा, आमचं काही कोणी करू शकत नाही.
पवन चक्कीवाले म्हणले का?
आणि आम्हाला ह्यांच्यापासून जीवाला धोका, कारण आमचं शेत आणि हे सबस्टेशन जवळच जवळच आहे. बांधाला बांध लागून बनला तरी चालेल. आम्ही रात्री बेरात्री फिरतो, मी फिरतो, माझी आई फिरते, माझे भाऊ फिरतात. यांच्यापासून उद्या जर आमच्या जीवाला जर का झालं तर जिम्मेदार पवनचक्की रिन्यूवाले राहतील. आणि रमेश सगळ्यात महत्त्वाचा रमेश आहे, त्याचा त्याची त्यानं जिम्मेदारी आहे सगळ्यात जास्त, कारण त्यानं सगळे सगळे माणसं प्लॅनिंग करून पाठवलेलं आमच्याकडे.
रमेश तुमच्या गावातला आहे का?
रमेश गावचा नाही, रिन्यू कंपनीचा मॅनेजर आहे.
हं. हं.
मॅनेजर आहे का तिथला इन्चार्ज आहे का माहीत नाही, पण त्यानंच आहे सगळे यंत्रणा त्यानंच पुरवलेलं आहे.
कुठल्या गावचं आहे कुणाला ठाव बिचारा भिंगार. तिला
त्यांना थांबून घ्या, मिटवायला येतो म्हणून थांबून घ्यायला लावले आणि येऊन मारून गेले.
सगळे आणू आणू.
हातापाया पडाल तरी सुद्धा मारा मारायचं ह्याने का थांबवलं नाही.
बरं सर.
कुठं कोणतरी आम्हाला न्याय मिळून द्या एवढीच अपेक्षा आहे. का दुसरं.